माध्यमातून मिळतात आणि तुमच्या सरकार आहे त्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा सहा हजार रुपये दरके नंबर गाडीसाठी पन्नास टक्के लोकसंख्या महिला करण्याचा मागे पंतप्रधान दिला राज्याचे मुख्यमंत्री नंबर अतिथी दत्तग्रेणी चौथी पुढच्या प्रमालीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा महिलांच्या सशक्तीकरणाला सबलीकरणाला त्या ठिकाणी राज्य सरकारचे माध्यम त्यांच्या ग्राहक सन्मान योजना होती मात्र योजना सुद्धा मातृगणांचा विचार राज्य सरकार करते आज मुलींच्या जन्माला घटना दर एक सामाजिक चिंतेचा विषय आहे महाराष्ट्राच्या सगळ्यांनी एक जन्मान आहे की माझं गरजात पहिलीच्या वयामध्ये गेले की, की, की सात हजार रुपये मिळतात की आणखी सात हजार तेवढे पैसे जमा होतील असा क्रांतिकारी निर्माण घेणारा पुरोगामी राज्य कुठला आहे तर ते शिंदे फडणवीस आणि अजित दादा यांच्या नेतृत्वाखाली काम करणार सांगतात एका बाजूला मुलींचा जन्माला घटणारा दश हा ज्याला सामाजिक ग्रस्त निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला या संबंध तऱ्हेचा वेगा स्वीकार करण्याची मनोभूमिका समाजामध्ये निर्माण त्याला प्रोत्साहित करण्याचं काम त्या ठिकाणी झालं या स्वरी परिसरामध्ये आज पेण मुंबईचं उपनगर बनण्याच्या स्थितीपर्यंत पोहोचलेलं आहे सगळा परिसर झपाट्याने बदलतोय एकेकाळी बॅरश्री रेटी पाटील साहेबांनी या परिसराचं नेतृत्व केलं बॅरश्री अंतुले साहेबांनी संसदेमध्ये आपल्या सगळ्या परिसराचं नेतृत्व केलं मोहन वाहिनी विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी नेतृत्व केलं दोन्ही नेते या ठिकाणी बसले ज्यांनी दीर्घकाळ विधिमंडळाचं नेतृत्व या सगळ्या परिसराच्या माध्यमातून केलं समाज परिवर्तनच्या दिशेमध्ये राज्य आणि केंद्र सरकारच्या समन्वयाच्या भूमिकेतून आधी काय पद्धतीने काम करता येईल याचा ज्यावेळेला स्पष्टपणाची भूमिका नेते मंडळाच्या मार्फत केली जाते त्यावेळेला आपल्या सर्वांचा पाठबळ त्या ठिकाणी मिळण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती ते खारल्या आणि मोठ्या प्रमाणावरती आहे उदाहरणाचा प्रश्न अनेक वेळेला येतो आज आलो पाच वर्षापूर्वी आलो त्यावेळेला रस्ते सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये नव्हते विशेष तुम्ही मधल्या काला मध्ये आमदार झालात राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आलं रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणावरती झाली पंतप्रधान ग्राम सडक योजना असतील मुख्यमंत्री ग्राम योजना असतील जिल्हा नियोजन मंडळ असेल राज्य सरकारच्या बजेटतून मिळणारं अधिक नियत्व असेल हे मिळण्याची तयारी त्या ठिकाणी दाखवत अनेक गोष्टी करण्याच्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी करते पाण्याचा प्रश्न पद्धतीने प्रयत्न केला देवेंद्र फडणवीसांचे अजितदादांचे मला मनापासून आभार मानायचे आहेत या सुप्रमाला सुद्धा साडेशे कोटी रुपयाच्या याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मान्यता मिळाली आणि या फारेबाटातला पाण्याचा प्रश्न सोडण्याची बांधलिकी घेऊन आज त्या ठिकाणी काम सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिस लोकसभेची निवडणूक देशाच्या संसदेची निवडणूक अनंत गीते सहा वेळेला संसदेमध्ये निवडून गेले दोन वेळेला केंद्रामध्ये मंत्री राहिले नैसर्गिक आपत्ती आली करोनासारखी नैसर्गिक आपत्ती पन्नास टक्क्यापेक्षा जास्त माझ्या महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत मुलगी लग्न घेऊन ज्याला सासरी जाते त्याला उंबरठा ओलांडून जाते आणि करोनासारखं महामारीचं संकट आलं त्याला उंबरठ्याच्या आत आपल्याला बंदिस्त राहावं ला। लागतं लॉकडाऊन झालं घरातल्या आत चौकटीच्या आत थांबण्याची भूमिका त्यावेळेला सरकारला घ्यावी लागली असा काळ आला की आपल्या घरातल्या नात्यावाईला रक्ताच्या नात्यावाईकीला करोना झाला तर त्याला डॉक्टरकडे सोबत घेऊन जायला सुद्धा मन धजावत नव्हतं आपल्याला करून येईल दुर्दैवाने त्यांचं काही भरं वाईट झालं तर त्यांचं अंतदर्शन घेता येत नव्हतं आणि त्यांना अंतविधीसुद्धा त्यांना करता येत होतं जगाच्या पाठीवरती आरोग्य व्यवस्था जिथे चांगली आहे इटाली फ्रान्स अमेरिका चीन जपान या राष्ट्रामध्ये लाखोने नव्हे तर कोट्यावधी बळी हो झाले पण तुमचा आणि माझा देश ज्या ठिकाणी आज अर्थ आरोग्य व्यवस्थेमध्ये तितक्या पद्धतीची आज खूप व्यवस्था चांगली नाही त्या राज्यात तर खूप मोठ्या प्रमाणावरती बळी जातील असं डब्ल्यू एच ओने जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं देशातला अतिशय प्रगत राज्यात अतिशय श्रीमंत राज्यामध्ये शाश्वतांच्या मदतीने लस निर्माण करता आलेली आहे नरेंद्र मोदी साहेबांनी या देशातल्या शास्त्रज्ञांना विश्वासात घेत या भारत देशाने जी लस तयार केली ती भारतातल्या ती एकशे तीस कोटी जनतेला मोफतपणे देण्याचा निर्णय फक्त या जगाच्या पाठीवरती तुमच्यानी माझ्या भारताने घेतला जी विकसित राष्ट्र आहेत त्या राष्ट्राने तुमच्यानी माझ्या देशाकडनं लस त्या घेतली या पद्धतीने देखाशा विकास देशाचं एक गौरव ज्या पद्धतीने केलं जातोय ती निवडणूक आहे मधल्या कालावधीमध्ये निसर्ग चक्रीवादाचा तडाखा आपला अनेक वेळा पाऊस सुद्धा आला पूर आला दा या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा दाता वेळेला मी अनेक वेळेला या परिसरामध्ये पुराची पाणी करण्यासाठी आलो होतो चैतन्य ते तुम्हालाही माहिती आहे माझे सगळे सहकार्य आहेत पलीकडे ज्या वेळेला आपला गणेश उत्पादक सगळे कारखाने आहेत त्या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा जाऊन आलो या आपत्तीच्या कालावधीमध्ये गीते साहेब कुठे होतात तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही कुठं गीते साहेब इतका गुस्सा किंवा आणि आपत्तीच्या कालावधीमध्ये तुम्ही लोकांच्यात नव्हतात त्याच्याबद्दलचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येत नाही म्हणून तुम्ही त्या ठिकाणी अतिशय विकृत हास्य केलं छदमी हास्य केलं लोकांच्या वरती ज्याला प्रसंग येतो डोळ्यांतून अश्रू लोकांचे येत असतात मन उद्ध्वस्त होतं उभा राहण्याचा आत्मविश्वास त्यांचा संपुटा देतो त्याला लोकप्रतिनिधी जाऊन त्यांच्या असुपुटाचं काम केलं पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं या व्यासपीठी बसलेल्या सगळ्या नेत्यांसहित त्या वेळेला संविधान मनामध्ये ठेवत आम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचलो म्हणूनच जनतेने आम्हाला डोक्यावरती घेतलं ते काय का एका दिवसामध्ये घेतले नाही या उलट भारतीय जनता पक्षाच्या नावावरती तुम्ही आठ वेळा निवडणूक लढवली सलग आठ वेळेला भारतीय जनता पक्षाच्या नाव निवडणूक लढवली सहा वेळा तुम्ही लोकसभेवरती निवडून आला चौदा सालामध्ये मी आता एकवीसशे मतांनी पराभव झाला माझ्या नावाने तीन सुनील तटकरे उभे केले तटकरेंनी तटकरेवरच पाडले पण मोदी नावाचा करिश्मा या देशामध्ये असताना तुम्हाला एकवीसशे मतांनी त्यावेळेला जिंकता आलं भारतीय जनता पक्षाची पूर्णपणाची ताकद तुमच्या पाठीमागे उभी राहिली देशाच्या लोकसभेमध्ये देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला दोनदा मंत्रिपदाची संधी मिळाली एकदा ऊर्जा खाते मिळालं एकदा अवजड का अवघड खात्याचा मंत्री तुम्ही होतात रोजगार आणला नाही ऊर्जा खातं म्हणून एक पोल तुम्ही त्या ठिकाणी दिला नाही होय सुनील तटकर सांगतोय दोन हजार आठ सालामध्ये ज्यावेळेला मी राज्याचा ऊर्जा मंत्री झालो रविषक त्यावेळेला कॅबिनेट मंत्री झाले होते तुम्ही त्याला नांदेडचे पालकमंत्री होता आपल्या या महाराष्ट्रामध्ये अठरा अठरा तास भारनियमान होत माझ्याकडे ऊर्जा खातं सोपवलं या तुमच्या सुनील तटकरेंनी त्यावेळेला ऊर्जा खात्यामध्ये काम केलं अठरा तासाचा भार नियम मी त्यावेळेला चार तासावरती आणलं पण अशा उपाययोजना केल्या की आज राज्यामध्ये जेवढी वीज लागते त्याच्यापेक्षा वीज पुरवठा करतोय माझं महाराष्ट्र राज्य हे महाराष्ट्रामध्ये ठिकाणी कण्याच्या संदर्भामध्ये प्रामाणिकपणाने पावलं त्या ठिकाणी उचलावी लागत असतात आज त्यांनी दादा की त्यांनी सगळा खासदार निधी संपवला मला तर दोन वर्ष करोनामुळे गेले म्हणून निधी आला नाही पण तुम्हाला आज महाराजांच्या साक्षीत सांगतोय त्यांचा तीन कोटी रुपयाचा निधी त्यांना जो खर्च करता आला नाही तो या बहादराने केला का तो अधिकार पुढचा आमदार नाही तो ज्यांना आपला स्वतःचा खासदार आहे ती येत नाही याचा अर्थ जनता ज्या कारणासाठी तुम्हाला निर्वाचित करते त्या कारणाच्यासाठी भान असावं लागतं मोदी साहेबांवरती टीका करतात त्यावरती टीका करतात अलीकडच्या कालावधीमध्ये ते बकासूर म्हणतात कडेलोट करा म्हणतात बाटली आणा म्हणतात बाटलीत भूत भरायचं म्हणतात लावायचं म्हणतात भाषा काय सहा वेळा लोक लोकसभेमध्ये तीस वर्ष गेलेली माणसं भाषा काय करत आहे मुला विकासाची वरती विकासाच्या कामाच्या स्पर्धा काय केलं काम हे लोकांच्या का का समोर ठेवूया काय उद्याच्या भविष्यामध्ये काय करायचंय त्याचा रोडमॅप तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न कराय मी दावा कर मोदी साहेबांनी दोन हजार सत्तेचाळीस रोडमॅप तयार केलाय का दोन हजार सत्तेचाळीस या तुमच्याने माझ्या गौरवशाली भारताला शंभर वर्ष दोन हजार सत्तेचाळीसला पूर्ण होतील त्याला भारत देश कसा असेल याचा रोडमॅप तयार आहेत आपल्याकडे आहेत त्या रोडमॅप हा माझा रोडमॅप आहे मुंबई गोवा रस्ता असेल राष्ट्रीय महामार्ग ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे असेल पलीकडच्या बाजूनी जाणारा सागरी महामार्ग शांतुले सेवाने निर्माण केलेला असेल वसई विरान अलिबागचा कॅरिडॉर असेल अशा अनेक गोष्टीची निर्मिती त्या ठिकाणी करायचं माझा हा तालुका कष्ट करायचा शेतकऱ्यांचा गुरुजनांच्या क्षेत्रामध्ये अधिक मोठ्या कुटुंबावरती अध्ययन करणारा जिल्हा परिषद अध्यक्ष होतो त्यावेळेला सर्वाधिक शिक्षक पनवेल उर्ण या तालुक्यातील दे नियम त्या कालावधीमध्ये गुरुजांची संख्या या चार तालुक्यातील अधिक राहिली त्याचा अर्थ असा की या तालुक्यातला कष्टकरी वर्ग आहे शिकतो आणि दुसऱ्यांना शिकवतो असा वर्ग असलेल्या या तालुक्यामध्ये आज महायुतीचा उमेदवार राहताने सात तारखेला होणाऱ्या ऐतिहासिक स्वरूपाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे आपल्यापैकी अनेकांना घड्यावरती पहिल्यांदा मतदान करायचं आहे ते आपण करावं घड्या घराघरामध्ये पोहोचवू मागच्या वेळेला उभा होतो त्यावेळेला दर्शील दादा होते रवी शेट त्यावेळेला होते त्यांनी स्वाभाविकच आनंद गीतेचं काम केलं आता ते दोघे आणि हा पेण विधानसभा मतदारसंघ म्हणजे असा आहे की माझ्या स्वतःचं मतदान असलेला भाग सुद्धा या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणी मता होते त्यावेळेला उरलेल्या पाच मतदारसंघाची मतमोजणी वेगवेगळ्या संपते शेवटच्या दोन फेऱ्या चालतात ते फक्त पेण विधानसभा मतदारसंघाचे चालतात असा हा पेणचा विधानसभा मतदारसंघ या उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये परवाजी देवेंद्रजी आले होते त्यांनी सांगितलं की पंधरा पन्नास हजारचं मताधिक्य रवी शेठ दादा बोलले मी आपल्याला आश्वस्त करतोय तुमच्या इतक्या प्रचंड आशीर्वादाच्या बळावरती ज्याला अठराव्या लोकसभेत सुनीलतटकर जाईल त्याला तुम्हाला शपथ घेऊन सांगतोय भारत सरकारच्या सर्वांग योजना माझ्या या मतदारसंघात पेण तालुक्यात खारेपाट्यामध्ये आणण्याची जबाबदारी हा प्रामाणिकपणाने सुनील तटकर घेतोय असा शब्द सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो आहे राज्यात महायुतीचं सरकार आहे तेच पुन्हा उद्या सत्तेमध्ये त्या ठिकाणी येणार आहे अशा वेळेला हे दोन दिग्गज नेते त्यांच्या सोबत मी राज्य आणि केंद्र सरकारचा समन्वय भवितव्याच्या कालावधीमध्ये काम करण्याची मानसिकता दाखवूया की जो खारलँडचा मोठा प्लॅन करण्याची आवश्यकता आहे खारलँडनी उद्ध्वस्त होणाऱ्या उदाहरण उद्ध्वस्त होणाऱ्या जमिनी कशा संरक्षित करता येतील याचा ऍक्शन प्लॅन आपण ठिकाणी म्हणून सरकारकडे दिला तर मी तुम्हाला सांगतोय की अजितदादांची सही घेऊन देण्याची जबाबदारी माझी देवेंद्रजी तुम्ही घेऊ शकता आणि दोघांनी केल्याच्यानंतर शिंदेसाहेब कधी सही करायला नाकारणार नाहीत कारण शेवटी कार्यप्रमाण गतिमान असलेलं राज्याचं सरकार आहे त्या माध्यमातून वर्षाने वर्षाचे राहिलेले काही प्रश्न ती सोडवण्याची एक चांगली संधी या ठिकाणी आणि त्यांनी आलेली आहे आधी बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही मान्यवर नेते बोलतील मी मगाशी दादा तुम्ही येण्याच्या अगोदर भाषण सुरू केलं दिलगिरी मागितली पण माझे पुढचे सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी तितक्याच पद्धतीचे आहेत रस्त्यातच धारव साहेबांचा फोन आला आणखीन एक कार्यक्रम त्यांनी मध्ये धरलेला आहे पण आपल्या सर्वांची दिलगिरी मागतो पण सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी घड्याळ घरा घरापर्यंत मतदारांच्या पर्यंत आपण घुसवावं माझ्या समस्त महिला भगिनींनी घड्याच्या चिन्हावरती बटण दाबत भगिनीच्या नात्याने मातेचे नात्याने माते आशीर्वादाची शक्ती द्यावी आणि पुन्हा एकदा देशाच्या संसदेमध्ये दे। या रायगडचा आवाज दादा मी काय प्रांतवादी नाही पण रायगडचा आवाज मी का बोललो अनंत गीतेचं मतदार या संघात नावच नाही तिसंगी गावात त्यांचं घरी नाही असतं तर त्यांनी नाव त्यांचं तिथे नोंदलं विक्रम अनंत गीतेने केला की आठ लोकसभेला त्यांनी मतदानच केलं नाही तर ते मतदानच्या दिवशी इथे असतात नाव नोंदले मुंबईला ना। ते न मतदान करणारा लोकसभेमधल्या असलेला उमेदवार आणि तुमच्या सोबत राहत लोकांची अखंडपणाने सेवा करणारा सुनील तटकरे याच्यातून या सर्व नेत्याच्या मांडवातून आपण मला आशीर्वादाची शक्ती द्या एवढीच विनंती या ठिकाणी करतो खूप मोठ्या संख्येने आलात लग्नस्थळाही खूप मोठी आहे त्याच्यामुळे व्यवस्थित मंडपही उपलब्ध होऊ शकत नाही तरी पण आहे ते आहे हे मानत इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात मला विश्वास आहे या भागामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये या साऱ्या नीती मंडळाच्या माध्यमातून झालेलं काम आणि उद्याच्या भवितव्यामध्ये करायच्या कामाची आपली अपेक्षा हे पूर्ततेसाठी आम्ही सगळेजण सज्ज आहोत एवढीच विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून अठराव्या लोकसभेमध्ये जात देशामध्ये दे काम करण्याचं जे काय होत आहे मोदी सभा नेतृत्वाखाली त्याच्यामधून आपल्या जिल्ह्यासाठी आपल्या कोकणासाठी राज्यासाठी काम करण्यासाठी आपण आशीर्वाद द्यावे एवढी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद चौदा साहेब सर्व महायुतीचे सर्व सुलेदार